नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा जी आर. तर मित्रांनो, नुकताच हा जी आर पब्लिश झालेला आहे आणि बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की यामध्ये हा जो जी आर पब्लिश झालेला आहे तो आठ जुलै दोन हजार चोवीसला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा जी आर काढलेला आहे. आणि या जी आरमध्ये जे काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहे की नेमकं लाभार्थ्याची पात्रता काय असावी, त्यानंतर या योजनेचे निकष काय असणार आहे, अटी व शर्ती, त्यानंतर कर्ज नेमकं कसं मिळणार आहे आणि आपल्याला गव्हर्नमेंटकडून अनुदान किती मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. तर बघूया मित्रांनो पुढील व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी ही योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आणलेली आहे. तर आता या योजनेमध्ये सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरामध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजे पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे दहा हजार लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे जी काही शहरं आहे तर त्या शहरामधून या लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. तर ती नेमकी शहरे कोणकोणती आहे तर ते बघूया आपण. बघा या ठिकाणी मुंबई उपनगरामधून चारशे लाभार्थ्यांची निवड केली जाणार आहे, ठाण्यामधून एक हजार, त्यानंतर पुणे चौदाशे, नाशिक सातशे, त्यानंतर नागपूर चौदाशे, त्यानंतर कल्याण चारशे, अहमदनगर चारशे, नवी मुंबई पाचशे, पिंपरी तीनशे, अमरावती तीनशे, त्यानंतर चिंचवड तीनशे, त्यानंतर पनवेल तीनशे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर चारशे, त्यानंतर डोंबिवली चारशे, त्यानंतर वसई विरार चारशे, कोल्हापूर दोनशे आणि सोलापूर दोनशे. अशा प्रकारे मित्रांनो हे जी काही सगळी शहरं देण्यात आलेली आहे तर या शहरामधून आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की तब्बल दहा हजार लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे आणि या कॅन्डिडेटना पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट मार्फत. आता मित्रांनो त्याचे काही उद्देश आहे या योजनेचे तर ते बघूया आपण. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे, त्यानंतर राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा. त्यानंतर राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, अशा प्रकारचे या योजनेचे उद्देश आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो की या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे, नेमकं कर्ज कसं कसं उपलब्ध होणार आहे याची माहिती या योजनेमध्ये दिलेली आहे. बघा या ठिकाणी की नागरी सहकारी बँका, मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकाकडून ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी पूर्णपणे पिंक ऑटो रिक्षा आपल्याला फ्रीमध्ये मिळणार नाही, तर यासाठीचं सत्तर टक्के कर्ज आपल्याला या बँकेमार्फत मिळणार आहे. त्यानंतर राज्य शासन या ठिकाणी वीस टक्के आर्थिक भार उचलेल, म्हणजे वीस टक्के अनुदान राज्य शासन देणार आहे. आणि त्यानंतर योजनेची जे लाभार्थी आहे महिला किंवा मुली यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असणार आहे, म्हणजे दहा टक्के आपल्याला घरून पैसे भरावे लागणार आहे, वीस टक्के हे गव्हर्नमेंट अनुदान देणार आहे, एकूण झाले तीस टक्के आणि या ठिकाणी सत्तर टक्के कर्ज घ्यावं लागणार आहे. म्हणजे अशा प्रकारे शंभर टक्के कर्जावर आपल्याला ती पिंक रिक्षा मिळणार आहे. तर मित्रांनो या योजनेचे जे काही लाभार्थी आहेत ते बघूया आपण, लाभार्थी कोण कोण असणार आहे. बघा या ठिकाणी योजनेचे लाभार्थी राज्यातील गरजू मुली व महिला या योजनेचे लाभार्थी असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघूया आपण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. पात्रता पाहणे अतिशय गरजेचं आहे. बघा पहिली पात्रता आहे लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी अट आहे किंवा पात्रता आहे अर्जदाराचे वय हे अठरा ते पस्तीस वर्षे दरम्यान असणे अनिवार्य आहे. त्यानंतर तिसरी पात्रता सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर चौथी पात्रता आहे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे तीन लाख रुपये हे वार्षिक उत्पन्न असावं, त्याच्यापेक्षा जास्त नसावं. त्यानंतर जे त्यानंतर पुढची जी काही पात्रता आहे लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. त्यानंतर विधवा कायद्याने घटस्फोटित, राजगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त, युवती अनुरक्षण गृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना मान्यता देण्यात येईल. त्यानंतरची जी सातवी अट आहे तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. अशा प्रकारच्या पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहे. आणि मित्रांनो आता बघूया आपण की या योजनेसाठी जी काही डॉक्युमेंट्स किंवा कागदपत्रे कोणती लागणार आहे.
तर ती खाली देण्यात आलेली आहे. तर बघूया आपण. बघा, या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड व पॅन कार्ड असणे अतिशय गरजेचे आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र हे सुद्धा लागणार आहे. त्यानंतर कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असावे. त्यानंतर बँक खाते पासबुक, त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, या ठिकाणी मतदान ओळखपत्र, अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, त्यानंतर रेशन कार्ड लागणार आहे. त्यानंतर चालक परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा लागणार आहे. त्यानंतर सदर रिक्षा ही लाभार्थी महिलाच चालवणार असल्याचे हमीपत्र, या ठिकाणी एक हमीपत्र द्यावं लागणार आहे. त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर अशा प्रकारचे हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी जोडावे लागणार आहे. त्यामुळे हे सगळे डॉक्युमेंट कलेक्ट करून ठेवा. म्हणजे ही योजना ऑनलाईन ज्यावेळेस अप्लाय करण्यासाठी सुरू होईल तर त्यावेळेस आपल्या चॅनलवर व्हिडिओ येऊन जाईल. त्यानुसार आपण या योजनेसाठी अप्लाय करा, तो फॉर्म भरा आणि हे स-, सगळी कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड करा. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.